मित्रांनो, घरात होणाऱ्या लहान गोष्टींमध्ये काही संकेत लपलेले असतात. जेव्हा दारिद्र्य वाढण्याची संभावना असते तेव्हा घरात छोट्या छोट्या गोष्टी त्यांचा इशारा देतात. आज आपण जाणून घेऊया गरिबी वाढण्याचे कोणते संकेत तुम्हाला मिळू शकतात. नंबर एक, घरातील झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे, कारण झाडू दारिद्र्याला बाहेर काढते. त्यामुळे घरात सुखसमृद्धी व धनदौलत येते. आपण धन लपवून ठेवतो त्याप्रमाणे झाडू पण घरात येणाऱ्या लोकांपासून लपवून ठेवावा. झाडूवर कधीही पाय ठेवू नये, त्यामुळे लक्ष्मीचा अनादर होतो. तुमचे कोणते लहान मूल अचानक घरातला केर काढू लागले तर त्याचा अर्थ घरात नको असलेला कोणीतरी पाहुणा येणार आहे. घरी असताना संध्याकाळनंतर केर काढू नये, कारण हे व्यक्तीच्या दुर्भाग्याला आमंत्रण देते. सकाळी नाश्ता करण्याच्या आधी झाडू मारा, हे शुभ असते. झाडू उलटा ठेवणे हा अपशगुन मानला गेला आहे. झाडू नेहमी आडवा जमिनीवर ठेवावा, कारण तो उलटा ठेवला तर घरात कलम निर्माण होतो व घरात गरिबी येते. अंधार पडल्यावर केर काढू नये, त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. घरातील कोणताही सदस्य बाहेर गेला तर लगेच केर काढू नये, काही वेळाने केर काढावा. झाडू नेहमी लपवून ठेवावा, कोणाची नजर त्यावर पडता कामा नये. जसे आपण धन लपवून ठेवतो त्याप्रमाणे झाडू पण घरात येणाऱ्या लोकांपासून लपवून ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार जे लोक झाडूसाठी ठराविक स्थान न बनवता तो कोठेही ठेवतात त्यांच्या घरात त्यांना तंगीचा सामना करावा लागतो, खूप खर्च वाढतो. घरात जर काही संकट येणार असेल तर त्याचा परिणाम प्रथमतः घरात लावलेल्या तुळशीच्या झाडावर होतो. तुळशीचे झाड एकदम सुकून जाते, त्यामुळे घरात संकट व दारिद्र्य येण्याचे संकेत मानले गेलेले आहेत. खाण्यापिण्याच्या पदार्थांमध्ये काळ्या मुंग्या येणे हे तुमच्या पुढे येणाऱ्या वाईट वेळेचा संकेत देते. जर तुमच्या घरात लावलेल्या झाडाची पाने सुकत असतील तर ती लगेच कापून टाका. घरात लावलेली झाडे नेहमी हिरवीगार असली पाहिजेत. कधी झाडांची पाने सुकून देऊ नयेत, नाहीतर बुधग्रह खराब होतो, त्यामुळे तुमच्यावर कर्ज वाढते. झाडांना नियमित पाणी जरूर घाला, ती सुकू देऊ नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.